हाय फ्रेंड्स, मी शुभांगी. तर आज मिस्टरांना सुट्टी, तर मिस्टर आज फ्री ता फ्री आहेत. तर मग आपण बालकनीमध्ये ग्रिल लावून घेणार आहोत. इथे रूमच्या बाहेर त्यांनी सामान कट करून घेतले आणि त्यांच्या कामाच्या आवाजामुळे आयुष खूप घाबरलेली आणि मग ती बेडरूममध्येच बसलेली. इथे ते गॅलरीमध्ये आलेत. किती रिस्की काम असतं ना हे, उभं राहून काम करणं म्हणजे. आणि मग नंतर ते बेडरूममध्येही आले त्यांचं काम करण्यासाठी आणि मिस्टरही तिथे उभे होते. त्यांनी बघूनच काम करून घेतलेलं त्यांच्याकडून. आणि माझं किचनमध्येही काम चालू होतं. मी ते ठेचा करणार होते आणि मुळ्याची भाजी करणार होते. नंतर त्यांनी बाकीचं काम पूर्ण केलं आणि मग ते जेवणासाठी गेले. आणि मग मी इथे ठेचा केलेला झणझणीत, बघा तुम्ही बघू शकतात. माझ्या सासऱ्यांना खूप ठेचा आवडतो, तो पण झणझणीत आवडतो. इथे मुळ्याची भाजी माझी झाली आहे. ही सासूबाईंसाठी होती, त्यांना मुळ्याची भाजी खूप आवडते म्हणून मी त्यांच्यासाठी खास केलेली. ही मलाही नाही आवडत आणि मिस्टरांना पण आवडत नाही. त्याच्यानंतर आम्ही अनिकेतला स्कूलमध्ये आणायला निघालो. मिस्टर, आयुषी आणि मीही निघाले. आणि बघा इथे मस्त बापलिंगीचा गेम चालला आहे. लिफ्टमध्ये गेल्यानंतर माझं इथे हँडस्टँडचं प्रॅक्टिस चालू होती. लिफ्टमधून बाहेर पडलो आणि ही मला पाठी बघून हसत होती, मला चिडवत होती मस्त. आणि मग स्कूटीवर पुढे बसते. मी अनिकेतला आणायला त्याच्या स्कूलमध्ये आले. त्याचा क्लास इथे बाजूला होता. हे बघा इथे मुलं बस. आणि नंतर मी त्याला घेऊन इथून निघाले. त्याच्यानंतर आम्ही स्कूलमधून घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि आम्ही परत पहिल्या घरी चाललेलो. आणि इथे बघा सर्व बहीण भाऊ एकत्र झाले आणि कसे खेळतात ते. आयुषने किट्टूची गाडी घेतलेली. हा छोटा किट्टू आहे. दोघेही बहीण भाऊ मस्त खेळत होते. आणि हा किट्टू बघा कसा बॅट बॅट घेऊन विराट कोहली बनलाय. तोही मस्त खेळत होता. आयुष तर गाडीवरून काही उतरतच नव्हते. मस्त छान त्यांचा खेळ चाललेला आणि हे आम्ही हे सगळं बघत होतो.
आणि नंतर आम्ही फायनली घरी चाललो. घरी आल्यानंतर बघितलं की ग्रिलचं काम मस्त झालेलं, खूप छान दिसत होती ग्रिल. आपल्या बेडरूममध्येही त्यांनी मस्त काम केलेलं, खूप छान डिझाईन होती ग्रिलची. हे बघा किती छान दिसतंय ना. इथून माझे कपडे खाली पडायचेच नाही आता. आणि मी मिस्टरांना सांगितलेलं की मला कपडे सुकवायला पाहिजे, जागा करून घ्या त्यांच्याकडनं. माझे इथून दोन ते तीन कपडे माझे खाली पडलेले, तर मला ते परत भेटलेच नाही. आता ही इनविजिबल ग्रिल लावल्याने मला कप खाली पडायचे कपडे पडायचे टेन्शन नाही आता. खूप मस्त लावून घेतलेली त्यांनी पूर्ण इथे. आणि लहान मुलं असल्यामुळे मला टेन्शन पण नाही आता. ही बघा खूप छान डिझाईन पण आहे त्याची आणि खूप मजबूत पण आहे. छान लावून लावले त्यांनी. काही वस्तू पडायचं टेन्शन नाही आणि खाली आता कपडे पडायचं पण टेन्शन नाही.
माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.